नमस्कार आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मस्तपैकी आज आपण बनवतोय आळूची वडी आणि अगदी सोप्या पद्धतीने, जेणेकरून ज्यांना वड्या वळता येते नाही किंवा वडी वळताना उनगडती अशा पानगडी होत्या, तर त्याच्यासाठी आपण साध्या सोप्या पद्धतीने आज आळूची वडी शिकवणार आहे. तर नक्कीच सगळ्यांना फायदा होणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आळू वडीसाठी सर्व साहित्य रेडी करून घेतलं. तर बघू शकता, तर छानपैकी इथं गावाकडून आलेले आळूचे पानं स्वच्छ धुवून काढले. इथं जिरे, लसूण, हिरवी मिरची, हळद, मीठ, इथं चिंच आणि गूळ आपण भिजत ठेवला आहे थोड्या वेळासाठी. तर चला छानपैकी भिजतोय तोपर्यंत इथं बेसन पीठ घेतले आपण. तर हे दुकानचं बेसन पीठ आहे, घरचं नाही आहे, तुम्ही घरचंसुद्धा वापरू शकता. चला बाकीची सर्व तयारी झाली. तर पहिलं आपल्याला छोटंसं वाटण करून घ्यायचं. तर ह्या हिरव्या मिरच्या थोड्याशा तिखटला कमी आहे, तर मी जास्त घेतल्या. मिरची कितपत तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करा आणि कितपत वड्या बनवताय त्या बी पद्धतीने तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता, जेणेकरून काही मिरच्या जास्त तिखट असत्या, काही कमी तिखट असत्या, तर त्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. तर थोडंसं पाणी घालून आपण छानपैकी जाडसर वाटण करून घेतलं. लगेचच एक पातेल्यामध्ये आपण आता जेणेकरून आपल्याला बॅटर बनवायचं त्याच्यामध्ये आपण इथं पीठ घालून घेतलं. तर दोन वाट्या आपण छोट्या दोन वाट्या पीठ घेतलं. तर पानं कितपत आहे त्या पद्धतीने पिठाचा तुम्ही बॅटर बनवू शकता. वाटण करून घेतलं, ते मिक्स करून घेतलं पिठामध्ये आणि जेणेकरून आपण इथं गूळ आणि चिंच भिजत घातली होती. चिंच आणि गूळ घालायचं म्हणजे जेणेकरून काही आळूचे पानं खाजरे असत्या, त्याच्यामुळं चिंच आणि गूळ घालायचा. तर आपण चिंच आणि गूळ गाळून घेतलं म्हणजे जेणेकरून काही कचरा वगैरे असेल तर तो पडणार नाही. या छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि काही वेळेस आपण कसं लिंबू आणि साखर घालतो, तर लिंबू आणि साखर याचं कॉम्बिनेशन छान लागतं. त्यावेळेस लिंबाबरोबर साखर घालायची आणि गुळाबरोबर चिंच घालायची, खूप छान वडी लागती. तर चला आपण साध्या सोप्या पद्धतीने वड्या करणार आहे. तर इथे एक मी चाळण घेतली आणि आपली नेहमीची स्टीलची चाळण आहे आणि त्याला छानपैकी तेल चोळून घ्यायचं. तर सगळीकडून अशा पद्धतीने तेल मस्तपैकी चोळून घ्यायचं म्हणजे जेणेकरून पुढं चालून आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि लगेचच आपण जे चाळणीला तेल लावून घेतलं त्याच्यामध्येच आपण डायरेक्ट पानं घेणार आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता, तर अजिबात वडीचं वळायचं किंवा उनगाडायचं झंझट नाही. अशा पद्धतीने तुम्ही छानपैकी वडी करू शकता. नवीन मुली वड्या करत असल्या, काही न येत नाही तर तुम्ही बिनधास्त अशा पद्धतीने करू शकता. तर एक आड एक पान ठेवून घ्यायचं मस्त. मोठे पानं असेल तर थोडेसे दुमते करून घेतले तरी चालतंय. आता हे पानं माझ्याकडे छोटे छोटे म्हणून व्यवस्थित चाळणीमध्ये बसत्या, काही पानं मोठेसुद्धा असत्या, तर तुम्ही थोडेसे दुमतून घेतले तरी पण चालतंय.
तर चला अशाच पद्धतीने सर्व आपण पानांना एक एक करून आपण आता पीठ लावून घ्यायचं आहे. जास्त पीठ पातळ करायचं नाही, जेणेकरून छानपैकी आपल्या वड्यांवर बसलं पाहिजे. तर बघू शकता मस्तपैकी पूर्ण आपण पानांना लावून घेतलं एका एड करून आणि अशा पद्धतीच्या कड्यांनी वरती गेले तर असे दुमतूनसुद्धा घ्यायचे, जेणेकरून मगाशी मी म्हटलं मोठे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही दुमतू शकता. मस्तपैकी सगळ्या पानांना आपलं आता बेसन पीठ लावून झाले. तर चला साईडला मी लगेचच पाणी गरम करायला ठेवले कढईमध्ये. तर तुम्हाला स्टीमर असतं तर त्याच्यातसुद्धा करू शकता तुम्ही, डायरेक्ट त्याला तेल लावून त्याच्यातसुद्धा करू शकता. चाळणीसारखं मी केलं त्या पद्धतीने. आणि त्याच्यात आपण दहा ते पंधरा मिनटासाठी आपण वाफ देऊन घेणार आहे याला. तर मस्तपैकी दहा ते पंधरा मिनटं झाले तर बघू शकता कलर चेंज झाला आहे. तर मस्तपैकी आपली वडी आता शिजली का नाही ते सुद्धा बघू. तर बघू शकता मस्त अशी दहा ते पंधरा मिनटामध्ये वडी वाफल्या गेली, मस्तपैकी कलर चेंज झाला आहे आणि थोडंसं अंदाज दिसत असेल लाईट गेली. तर चला आपण आता थंड करायला साईडला काढून घेऊ. तर चला पूर्णपणे याला आता थंड करून घ्यायचं आणि नंतर वड्या पाडायच्या. तर खूप छान कलर आलाय आणि मस्तपैकी आपली वडी आता रेडी झाली. तर बघू शकता अशा पद्धतीने काढून घ्यायची. आणि मी मगाशी म्हटलं होतं तेल मस्त लावलं का हे शेवटला आपला असा फायदा होतो. मस्तपैकी तेल लावून घ्यायचं म्हणजे अलगदपणे आपल्याला जे आपण पानं टाकले ते अलगदपणे निघल्या जात्या, चिटकल्या जात नाही. आणि चला मस्तपैकी आता कट करून घ्यायच्या, हवे तशा आकाराच्या तुम्ही क त्याला आकार देऊ शकता आवडीनुसार. तर बघू शकता मस्तपैकी रेल पडले आणि कोणी तुम्हाला म्हणणारच नाही का वडी येत नाही म्हणून अशा पद्धतीची केली तरी, आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. गोल रोल करून तर आपण वडी नेहमीच बनवत असतो, अशा पद्धतीची बनवली तरी खूप सुंदर आणि वेगळी काहीतरी एक पद्धत होती. तर बघू शकता मस्तपैकी एका एक आपण पानं ठेवले त्याची मस्त अशा रेल पडलेल्या आहे आणि तळल्यानंतर तो खूप सुंदरसुद्धा दिसत्या. तर चला सगळं अशाच कट करून घेऊ आपण, मस्तपैकी कट करून घेतल्या. आणि तुम्ही ह्या पद्धतीने रात्री किंवा आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये ठेवल्या तरी दोन दिवस ती तळून खाल्ल्या तरी खूप सुंदर राहत्या, खराब होत नाही. तर चला सगळे आता कट करून झाल्या, आपण आता तळून घेऊ. तर इथं तव्यावर तळून घ्यायच्या. तर मस्तपैकी तुम्ही कढईतसुद्धा तळू शकता. तर मस्तपैकी आता तेल घालून घेतलं एक पळी आणि आळूचे वडे म्हणले का तेल थोडंसं जास्त लागतं. आणि बघू शकता अशा पद्धतीने एक एक करून आपण टाकायच्या आणि एकावर एक पानं ठेवले तर कशा मस्त एकदम लेअर पडल्या छानपैकी. आणि कमी गॅसवर मस्त अशा आता खरपूस होईपर्यंत आपण तळून घ्यायच्या.
आहे ना साधी सोपी रेसिपी, कोणी म्हणणार नाही का हिला वड्या येत नाही म्हणून. अशा पद्धतीने काहीतरी वेगळंसुद्धा होतं आणि सोपंही बी करायला आपल्याला. तर बघू शकता मस्त असे आता आपल्या वड्या आता तळून झाल्या. एक एक करून आपण सर्व आता तळून घेणार आहे आणि दिसायला किती सुंदर दिसते. तर चला सगळ्या आपण वड्या आता ह्याच पद्धतीने सर्व तळून घेऊ मस्तपैकी. तर छान आपल्या वड्या आता तळून झाल्या सर्व. तर बघू शकता अगदी सोप्या आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.